Jay Bhim, नमो बुद्धाय. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जी बेल आयकन आहे ती दाबा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी यांच्यामध्ये वैचारिक मतभेद होते. सन एकोणीसशे पंचावन्न साली बी बी सी लंडनला दिलेल्या मुलाखतीमध्ये डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते की मी गांधीजींना कधीही महात्मा म्हटलेले नाही आणि ते महात्मा म्हणण्याच्या लायकीचे नाही. He was a never a Mahatma and I never in my life called him Mahatma. He doesn't deserve that title. Doctor Babasaheb आंबेडकरांनी What Congress and Gandhi have done to the Untouchables आणि स्टेट अँड मायनॉरिटीज आणि आपल्या वेळोवेळी अनेक भाषणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गांधीजींनी आणि काँग्रेसने अस्पृश्यांच्या हक्कच्या विरोधात करण्यासाठी कोणकोणते षडयंत्र केले हे त्यांनी सिद्ध केलेले आहे, पुरावे दिलेले आहेत. त्यांनी त्यांच्या स्टेट अँड मायनॉरिटीज या ग्रंथामध्ये पुणे कराराचे दुष्परिणाम दाखवून दिलेले आहेत. पुणे करारामुळे अस्पृश्यांचे खरे प्रतिनिधी निवडून न जाता खोटे प्रतिनिधी निवडून जातात, दलाल निवडून जातात, हे त्यांनी आपल्या स्टेट अँड मायनॉरिटीमध्ये The Disadvantages of Poona Pact या प्रकरणामध्ये दाखवून दिलेले आहे. येणाऱ्या काळात आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गांधीजी यांच्यावरील माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Jay Bhim.